काही लोक वेड्यासारखी बडबड करतायत, पण जसे खात्यामध्ये पैसे जमा झाले तशी त्यांची थोबाड पांढरी फटाक झाली आणि म्हणाले, आता म्हणतात पैसे लवकर लवकर काढून घ्या. पहिले म्हणाले पैसे येणारच नाही, आता म्हणतात पैसे लवकर लवकर काढून घ्या. पण तुम्हाला मी सांगतो, हे सरकार हे दोन चार महिन्याचं काम पैसे देणार नाही. ही योजना कायमस्वरूपी तुमच्यासाठी आम्ही एक केलेली आहे, कायमस्वरूपी.
आपल्या लाडक्या बहिणींना ज्या योजनेचे तीन हजार रुपये दोन महिन्याचे दिले, त्या योजनेमुळे आमच्या सर्व बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ झालेला आहे. आणि दर महिन्याला आपण जे वचनपूर्ती केले त्या पद्धतीने आपण सर्वांना पैसे दिले, याबद्दल आम्ही सर्व बहिणी आपल्या खूप खूप आभारी आहोत. अशाच पद्धतीने आपल्याकडून आम्हाला आर्थिक सहाय्य मिळावे व आमच्या कुटुंबाला ह्या पैशामुळे जे मिळालेला लाभ आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी घरातील कुटुंब सांभाळायला, म्हणजे थोडक्यात मुलांचं शिक्षण असो, घरातील काही खर्च असो, याची खूप मदत होणार आहे. आणि खरंच इतक्या बहिणी सगळ्या आतुरतेने आणि उत्साहाने आपल्याला भेटायला आल्या आहेत की आपल्या क-, कसा आभार मानावा. आणि आमची खूप इच्छा आहे की आमच्या सर्वांच्या तर्फे तुम्हाला एक राखी, म्हणजे सर्वांची राखी मिळावी. आभारी आहे साहेब.
लाडक्या बहिणींसाठी हा भाव असाच आम्हाला मिळो आणि तुम्हा अ, तुमचे आशीर्वाद सगळ्या बहिणींना मिळो अशी अपेक्षा करते. उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला या लाडक्या योजनेचा लाभ झालेला आहे, म्हणून कळकळीची विनंती एकनाथ साहेबांना की आमचं असंच पाठीशी आमच्या उभे राहो महिलांच्या.
आम्हाला पैसे मिळाले.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कालच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेचा आम्ही शुभारंभ केला आणि शुभारंभानंतरचा पहिला कार्यक्रम स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये होतो आहे आणि पन्नास हजारच्या वर आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक अशी म्हण आहे, जाको राखे साय्या मार सके ना कोय, म्हणजे ज्याच्या मागे साई त्याला कोणी मारू शकत नाही. आता आम्ही असं म्हणतो, ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही.
ही माझी जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीत कार्यक्रम होतोय हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे, अभिमानाचं आहे. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लोकप्रिय असा का-, कार्यक्रम मी म्हणेल सुपर डुपर हिट झालेला हा कार्यक्रम म्हणजे माझ्या ताईंचा, माझ्या बहिणींचा हा कार्यक्रम. आपल्यासाठी आम्ही थोडे थोडके नाही तर पूर्ण आर्थिक वर्षामध्ये पस्तीस हजार कोटींची तरतूद आपल्या या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ठेवलेली आहे. माझ्या आया बहिणींनो, बिंदास राहा, निर्धास्त राहा. जोपर्यंत राज्यात महायुती तोपर्यंत तुमच्या संसाराला गती मिळत राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो.